नमस्कार मित्रांनो, पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धरण जायकवाडी धरण या ठिकाणची आज लाईव्ह अपडेट या ठिकाणी आपल्याला देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आज रविवारचा दिवस, सकाळची वेळ आणि या ठिकाणी या जायकवाडी धरणाची ताजी अपडेट देण्यासाठी हा पर्यटन संस्कृती युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला हा केलेला छोटासा प्रयत्न. आणि याबाबत आजची ताजी अपडेट अशी आहे की या जायकवाडी धरणामधून मोठ्या प्रमाणामध्ये हा पाण्याचा विसर्ग केला जात असलेलं दृश्य आपण समोर बघता आहात. हे जायकवाडी धरण आणि या जायकवाडी धरणामधून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग हा या ठिकाणी केला जात आहे. त्याचं हे दृश्य आपण बघता आहात. हे गोदावरी नदीचं पात्र पूर्ण क्षमतेने भरून हे वाहत आहे. म्हणजेच या धरणामधून खूप असा मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग या ठिकाणी केला जात असल्याचे हे दृश्य आपल्याला समोर दिसत आहे. एक मी आपल्याला सांगू इच्छितो, या धरणाचे जे सत्तावीस दरवाजे आहेत त्यापैकी अठरा दरवाजे शक्यतो ही या धरणातून उघडले जातात, परंतु ही नऊ दरवाजे जे आहेत या बाजूचे आपल्याला दिसतात, या पोर्शनच्या या बाजूचे नऊ दरवाजे आहेत, हे फक्त इमर्जन्सी किंवा अपवाद परिस्थितीमध्ये ज्यावेळेस अत्यंत निकडीची गरज आहे त्याच वेळेस या गेटमधून पाणी सोडलं जातं आणि ते गेट सध्याला या ठिकाणी ओपन केलेले असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या स्वरूपात पाणी सोडलं गेल्याचं दृश्य या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहे. आपण या ठिकाणी सांगू इच्छितो आपल्याला की दोन दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये व या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडत असलेला पाऊस हा फार मोठ्या प्रमाणात पडत आहे व रात्रीमध्ये रा, रात्री पण या पाणलोट क्षेत्रामध्ये खूप असा मोठ्या स्वरूपात पाऊस पडल्यामुळे या धरणामध्ये प्रचंड पाण्याचा ओघ या पाणलोट क्षेत्रामधून येत आहे आणि या धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील जी प्रमुख धरणे आहेत ती प्रमुख धरणे ही पूर्ण क्षमतेने या ठिकाणी भरलेली आहेत आणि पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे या पावसामुळे सध्याला पा या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार असल्याचे संकेत या हवामान खात्याने दिलेले आहेत आणि या हवामान खात्याने दिलेल्या संकेतानुसार या धरणा सध्याला या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि या पडलेल्या पावसाचा प्रत्येक थेंब आता या धरणामध्ये सध्याला जमा होत आहे आणि हा जमा झालेला प्रत्येक पा-, पाणी हे या धरणातून आता सोडावं लागणार आहे, कारण की या धरणाची जी पाणी साठवण क्षमता होती ती पाणी साठवण क्षमता ही पूर्ण झालेली आहे. शंभर टक्क्याच्या वर आपल्याला या पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी लाईव्ह अपडेट या ठिकाणी यापूर्वी दिलेली गेलेली आहे. आणि आता हा महाराष्ट्रामध्ये जो पावसाचा अलर्ट किंवा पाऊस पडण्याची जे हवामान खात्याने दिलेला इशारा आहे त्याप्रमाणे या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस हा सारखा पडत आहे आणि त्यामुळे या धरणामध्ये येणारे पाणी आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सोडले जात आहे. ही निसर्गाची किमया आहे आणि निसर्गाच्या मनात आलं तर निसर्ग काय करू शकतो याचं हे ज्वलंत मूर्तिमंत उदाहरण आपल्या या समोर जायकवाडी डॅमच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला हे आज बघायला भेटत आहे. बघा, ही लाईव्ह अपडेट पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार साहेब. सुंदर सुंदर अति सुंदर हा परिसर आणि आपण हे सर्व जाणून घेत आहोत पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. हे सकाळची वेळ आहे आणि खूप असे पर्यटक या ठिकाणी जमा झालेले आहे. आपण बघता आहात सुंदर. आपण कमेंट करू शकता की आपल्याला हे लाईव्ह दिसत आहे का, म्हणजे जेणेकरून मला देखील हे प्रसारित करण्याला आवडेल. कोणी कॉमेंट करा, कारण की या बाबतीमध्ये आपण थोडस नवीन आहोत लाईव्ह करण्यामध्ये आणि त्यामुळे हे व्यवस्थितरित्या आपल्याला हे धरण घरी बसून बघता यावं या उद्देशाने हा लाईव्ह या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. बघा, गोदावरीचं पात्र आहे आणि पूर्ण क्षमतेने म्हणजे या ठिकाणी अधिकृत माहिती आपल्याकडे सध्या प्राप्त नाहीये, परंतु एक एक लाख पन्नास हजार क्युसेसच्या आसपास पाणी या ठिकाणी सोडलं गेलेलं असावं असा एक अंदाज आहे. या धरणाचे जे अभियंता आहे त्या अभियंत्याकडून आपण अधिकृत माहिती घेऊन या ठिकाणी आपल्याला आकडेवारी या ठिकाणी दिली जाईल. सध्या आपण बघता आहात हे लाईव्ह दृश्य पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जायकवाडी डॅम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गोदावरीवर गोदा नदीवर गोदावरी नदीवर बांधलेलं हे अ, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धरण म्हणजे जायकवाडी धरण हे आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणून याची ख्याती आहे आणि या धरणाच्या गेटमधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्याचं लाईव्ह दृश्य आपण हे या ठिकाणी आपल्या या पर्यटकासाठी आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आज ही सकाळची वेळ चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आपण बघता आहात की हा प्रचंड पाण्याचा ओघ हा या ठिकाणी सोडलेला आहे. या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की या धरण प्रशासनाला या ठिकाणी साधारणपणे या पावसाची पडलेल्या पावसाची सर्व नोंद या ठिकाणी जमा होते आणि मग हे पडलेलं पाणलोट क्षेत्रामधलं पाणी साधारण चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये या जायकवाडी धरणामध्ये दाखल होतं आणि हा चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या जे दाखल होणारं पाणी याचा अंदाज घेऊन या धरणातून हा पाण्याचा विसर्ग केला जातो आणि येणाऱ्या पाण्यासाठी या ठिकाणी स्पेस किंवा जागा निर्माण केली जाते, जेणेकरून आलेलं पाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे पाणी येतं ते थोपून थोपून या ठिकाणी सोडलं जातं आणि अशा प्रकारचं पूर नियंत्रण या धरणाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. बघा, सुंदर सुंदर हे दृश्य आपल्याला बघायला भेटते. हे लाईव्ह लाईव्ह दृश्य आहे बघा. आणि या ठिकाणी काही सकाळच्या वेळी ते पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत, ते देखील या धरणाचा पाणी सोडल्याचा एक वेगळाच आनंद असतो. या धरणामधून ज्यावेळेस पाणी सोडलं जातं तसं वेगळा एक मनमोहक नजारा असतो आणि एक प्रचंड आवाज असतो, प्रचंड आवाज, मनमोहक दृश्य. बघा मित्रांनो, सुंदर असं दृश्य. आपण कॉमेंट मध्ये किंवा मेसेज करून सांगू शकता की हे लाईव्ह होत असलेलं दृश्य हे आपल्याला कसं वाटतं आहे किंवा दिसतं आहे किंवा नाही, हे देखील आपण कमेंट मध्ये सांगू शकता. सुंदर हा नजारा, अति सुंदर. याला आपण झूम करून बघूया. अजूनही आपल्याला मी सांगू इच्छितो की या धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं असल्यामुळे या धरणाच्या गेटच्या वरून सध्याला पाण्या जी लाट येते पाण्याची, त्या लाटेद्वारे हे पाणी हे या गेटच्या वरतून खाली पडताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर झूम करून आपल्याला दाखवतोय, ही गेट आहे. या धरणाला सत्तावीस वक्र दरवाजे आहेत आणि सत्तावीस वक्र दरवाजेचे हे पूर्ण दरवाजे या ठिकाणी सोडलेले आहेत. साधारणपणे ही अठरा दरवाजे या या पोर्शन पासून ही या बाजूला अठरा दरवाजे आहेत आणि ही अठरा दरवाजे शक्यतो या ठिकाणी ओपन केली जातात. परंतु या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की या पोर्शनच्या इकडे नऊ गेट्स आहेत. ही गेट्स फक्त इमर्जन्सी किंवा आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यानंतर सोडली जातात. तर सध्याला ही गेट देखील या ठिकाणी सोडलेली आहे.
घाबरण्यासारखं कुठलंही कारण सध्या मित्रांनो या ठिकाणी नाही. ही एक पूर्ण क्षमतेने हे पाणी सोडून या धरणामध्ये येणाऱ्या पाण्यासाठी जागा निर्माण करून करून दिली जात असल्याचं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. परंतु खूप मोठ्या पाण्यात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग या ठिकाणी केला जात आहे, हे मात्र या ठिकाणी आवर्जून आपल्याला मी सांगू इच्छितो. मित्रांनो, यापुढेही आणखीन एक सतरा तारखेपर्यंत सतरा सप्टेंबर पर्यंत पाण्याचा म्हणजे हवामान खात्याने अंदाज दिलेला आहे की महाराष्ट्रामध्ये पाऊस पड पडणार आहे आणि त्यामुळे जर कमी अधिक प्रमाणात जर पाऊस झाला तर निश्चित यापेक्षाही मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. आणि हे सुंदर लाईव्ह दृश्य आपल्याला पर्यटन व संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिली जात आहे. ही जर दृश्य हे जर लाईव्ह आपल्याला आवडत असेल तर आपण कृपया कॉमेंट करावी व या पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलला आपण लाईक सबस्क्राईब करावं एवढी एक छोटीशी विनंती या ठिकाणी करतो. आणि या बाबतीत आणखी अधिकृत माहिती या धरणामध्ये सध्याला किती क्षमतेने पाणी येत आहे व किती क्षमतेने पाणी या ठिकाणी सोडले जात आहे या बाबतीतली अधिकृत माहिती ही या ठिकाणी मी आपल्याला या धरण या धरणावरती नियंत्रण ठेवणारे जे अधिकारी आहेत तर त्यांच्याकडून अधिकृतरित्या आपण जाणून घेऊन ती अधिकृतरित्या माहिती आपल्याला या ठिकाणी दिली जाईल. या माझ्या चॅनलची किंवा याची एक माझी खासियत आहे की एक अभ्यासपूर्ण किंवा एक खरीखुरी माहिती किंवा जे खरं चित्र आहे तेच या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतो. विनाकारण उगाचच प्रसिद्धीची प्रसिद्धी मिळावी या माध्यमातून कधी आपण हा प्रयत्न या ठिकाणी करत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं खोटी माहिती किंवा या ठिकाणी जी म्हणजे ऍक्च्युली जी परिस्थिती आहे की किंवा जे खरं आहे तेच या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा किंवा माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणून केला जातो, हे एक मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो. आणि त्यामुळेच आपल्याला हे पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन ठिकाणचं माहिती, त्या ठिकाणी धरणं असतील, मंदिरं असतील, पर्यटन स्थळ असतील, अशा या पर्यटन संस्कृती किंवा सण वार किंवा महाराष्ट्राची वेगवेगळी परंपरा या बाबतीतलं सर्व व्यवस्थित चित्रीकरण केलेले व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. आणि ही माहिती जर आपल्याला आवडत असेल तर निश्चित आपण या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित या चॅनलला आपण लाईक करावं, सबस्क्राईब करावं एवढी एक विनंती या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद मित्रांनो.